किशोर देशमुख अन्न व औषधे निरीक्षक धुळे व तुषार जैन खाजगी पंटर शिरपूर येथील रहिवासी, दोघेही धुळे एलसीबीच्या जाळ्यात. याबाबत सविस्तर वृत्त असे की, शिरपूर येथील तक्रारदार याने संकुलात भाडे तत्वावर गाळा घेतला असून त्यामध्ये त्यांना पशुपक्षी फार्माचे दुकान सुरू करायचे असल्याने त्यांचा परवाना मिळण्याकरिता त्यांनी दिनांक 25 फेब्रुवारी रोजी अन्न व औषध प्रशासन धुळे विभागाकडे आवश्यक त्या कागदपत्रासह ऑनलाईन अर्ज सादर केला होता. सदर अर्जाबाबत तक्रारदार व त्याचा आतेभाऊ यांनी अन्न व औषध प्रशासन कार्यालय धुळे येथे जाऊन औषध निरीक्षक किशोर देशमुख यांची भेट घेतली असता त्यांनी तक्रारदार यांना ते शिरपूर येथील मेडिकल दुकानदार तुषार जैन यांच्यासह दिनांक 4 मार्च रोजी त्यांचे दुकानावर येऊन स्थळ परीक्षण करेल तेव्हा तुषार जैन यांच्याकडे 8,000 रुपये द्यावे लागतील, त्याशिवाय मी पुढील कार्यवाही करणार नाही असे तक्रारदार यांना सांगितल्याने तक्रारदार यांनी दिनांक 4 मार्च रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयात समक्ष येऊन तक्रार दिली. सदर तक्रारीची दिनांक 4 मार्च रोजी शिरपूर येथे जाऊन पडताळणी केली असता शिरपूर येथील तक्रारदार यांनी भाडेतत्वावर घेतलेल्या दुकानावर निरीक्षक किशोर देशमुख हे खाजगी पंटर तुषार जैन यांच्यासह गेले असता औषध निरीक्षक किशोर देशमुख यांनी तक्रारदार यांच्या दुकानाचे स्थळ निरीक्षण केले तेव्हा त्यांच्यासोबत आलेले खाजगी पंटर तुषार जैन यांनी तक्रारदार यांच्याकडे 8,000 रुपयाची लाचेची मागणी केली. त्यास औषध निरीक्षक देशमुख यांनी दुजोरा दिला होता. त्याचप्रमाणे आज दिनांक 11 मार्च रोजी धुळे येथील पारोळा चौफुली येथे सापळा लावला असता खाजगी पंटर तुषार जैन यांनी शिरपूर येथून कारने येऊन पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वीकारल्याने त्यांना रंगेहात पकडण्यात आले. तसेच औषध निरीक्षक किशोर देशमुख यांना अन्न व औषध प्रशासन कार्यालय धुळे येथून ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध आझाद नगर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके यांच्या पथकाने केली असून नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली.